नांदेड सिटी न्यूजच्या सर्व भाविक भक्तांना आषाढी एकादशी निमित्त मनपूर्वक शुभेच्छा.
डाव मांडीला वाळवंटी.
पांडुरंगाकडे तुमच्या काय मागण्या आहेत?
सगळ्याला सुखी ठेवावं हे आमचं मागणं आहे सगळ्या जनतेला महाराष्ट्रातल्या.
आणि आषाढी एकादशी निमित्त तुमची एखादी आठवण?
आठवण म्हणजे दरवर्षी आम्ही पायीवारीला जातो आणि यावर्षी जाऊ शकलो नाही, त्याचं दुःख आहे.
तच मावशी आहेत. आषाढी एकादशी निमित्त सर्व भाविक भक्तांना त्या चहा वाटप करतात. तुम्ही आज किती चहा बनवलाय?
1000 लोकांचं बनवलं मॅडम. आमची पांडुरंगाकडे मागणी आहे की आम्हाला देवानं सुख ठेवा, अशी सेवा सेवा आम्हाला घडाव करायची ते.
प्रार्थना करतो किंवा इच्छा व्यक्त करतो की या कुटुंबातील, या पृथ्वी तलावरील सर्व नागरिकांना सुखी समृद्धीचं आयुष्य जगावं अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना केलेली आहे.
लेकरं शिकून मोठे हो, इंजिनियर, डॉक्टर, मोठे MBBS doctor हो, हीच इच्छा आहे माझी.
आणि तुमची एखादी आठवण आहे का मागच्या एकादशीची वगैरे?
तुळजापूरला गेलो होतो, पंढरपूरला गेलो होतो. पंढरपूरला दर्शन झालं आमचं मागच्या वर्षी.
श्री हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.